मुंबईमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी आता शरद पवारांची भेट घेतली. हर्षवर्धन पाटील आणि शरद पवार यांच्यामध्ये 1 तास चर्चा झाली. उद्या हर्षवर्धन पाटील इंदापूरमध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. पत्रकार परिषदेमधून हर्षवर्धन पाटील भूमिका जाहीर करणार आहेत. Lokshahi Marathi च्या बातमीवर जे शिक्कामोर्तब झालंय, हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी sharad pawar पक्षात जाणार, तुतारी हातात घेणार अशी चर्चा मागच्या काही महिन्यांपासून सुरू आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघाची महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार चर्चा होते. त्या ठिकाणी दत्तात्रय भरणे विद्यमान आमदार आहेत. महायुतीमध्ये जागा नेमकी कोणाकडे राहील, हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळणार नाही मिळणार याबाबतचे अनेक प्रश्न अनुत्तरित होते आणि त्यानंतर आता हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. तब्बल 1 तास या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पुण्याहून अमोल धर्माधिकारी आपल्यासोबत जोडलेले आहेत. अमोल, हर्षवर्धन पाटील महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं नाव, आता इंदापूरमध्ये ते उद्या पत्रकार परिषद घेणार आहेत. शरद पवार यांची भेट घेतल्या, भेटीत 1 तास चर्चा झाल्याची माहिती मिळते. काय या भेटीसंदर्भात सविस्तर माहिती?
कारण काही वेळापूर्वीच हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या कन्या अंकिता ठाकरे पाटील यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. मुंबईमध्ये ही भेट झालेली आहे आणि उद्या अधिकृतपणे हर्षवर्धन पाटील हे त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत. उद्या सकाळी 11 वाजता हर्षवर्धन पाटील यांची इंदापूरमध्ये पत्रकार परिषद आहे. आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून हर्षवर्धन पाटील हे हातामध्ये तुतारी घेणार अशा पद्धतीच्या चर्चा चालू होत्या, पण अधिकृतपणे आता त्याला मुहूर्त मिळालेला आहे आणि पितृपक्ष पंधरवडा संपताच आता हर्षवर्धन पाटील यांनी मोठा निर्णय यामध्ये घेतलेला आहे आणि भाजपला खरं तर हा मोठा हादरा आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन पाटील हे एक मोठं नाव होतं आणि सहकार क्षेत्रामध्ये देखील हर्षवर्धन पाटील यांचा एक मोठा अनुभव आहे आणि त्यामुळेच आता इंदापूरच्या विधानसभेमध्ये एक मोठी रंगत आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. sharad pawar पक्षाकडून हर्षवर्धन पाटीलच हे आता तुतारी चिन्हावरती लढतील अशी एक जवळपास शक्यता निर्माण झालेली होती आणि त्यावर सुद्धा शिक्कामोर्तब झालेला आहे आणि आता उद्या अधिकृतपणे हर्षवर्धन पाटील हे त्यांची भूमिका जाहीर करतील आणि त्यांचा पक्षप्रवेशाचा जो सोहळा आहे तो नेमका कधी होतो हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. पुण्यात येत्या 6 तारखेला हा पक्षप्रवेश होईल अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. दुसरीकडे त्यांच्या कन्या असलेल्या भाजपच्या युवा मोर्चाच्या पुणे जिल्हाध्यक्षा अंकिता पाटील ठाकरे यांनी सुद्धा आता शरद पवार यांच्यासोबत येण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी सुद्धा शरद पवार यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाजपला हा एक मोठा धक्का शरद पवारांनी दिलेला पाहायला मिळतोय.
अगदी नक्कीच अमोल, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.